नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजही बरेच जण असे आहेत ज्यांना यूट्यूब विषयी काहीच माहिती नाही, म्हणजे त्यांना असं म्हणजे आश्चर्य वाटतं की खरंच यूट्यूबवरून पेमेंट येतं का? तर हो येतं, खरंच पेमेंट येतं. माझे दोन चॅनल मॉनिटाईज आहेत, तर त्यामुळे मला जे काही नॉलेज आहे ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर आपण स्टार्टिंगपासून बघूया की नक्की यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे. ठीक आहे, तर ज्या ज्या एकदम छोट्या छोट्या स्टेप्स ज्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर सुरुवात करूया. तर आपली सगळ्यात पहिली स्टेप आहे तुम्हा-, तुम्हाला तुमचं जीमेल अकाउंट क्रिएट करायचं. ऑलरेडी तुमचे जीमेल I D असतात, मेल I D असतात, पण ते नाही वापरायचे, तुम्हाला तुमचं नवीन सेपरेट यूट्यूबसाठी तयार करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही दोन जीमेल I D तयार करा. एक जो आहे तो तुमचा यूट्यूबचा असेल, त्याच्यातूनच तुम्हाला यूट्यूबचा अकाउंट क्रिएट करायचा आहे. आणि दुसरा जो असेल तर तुमचं चॅनल जर ग्रो झालं तर तुम्हाला कोलॅबरेशनचे मेल येऊ शकतात किंवा तुमचे जे सबस्क्रायबर असतात ते तुम्हाला मेल करू शकतात. मग ते सगळं ना मिक्स नाही करायचं, त्याच्यामुळे दोन ईमेल I D तुम्ही तयार करा, एक कोलॅबरेशनसाठी किंवा तुमच्या सबस्क्रायबरसाठी आणि दुसरा तो सेपरेट तुमचा जो यूट्यूबचा असतो तो. आणि ह्याने होईल काय, जो तुमचा यूट्यूबचा ईमेल I D तो जर तुम्ही सगळीकडे दिला तर तुमचे अकाउंट जे आहे ते हॅक होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे तो जीमेल I D तुम्हाला सेपरेटच ठेवायचा आहे, तो कोणाला कळू द्यायचा नाहीये. ठीक आहे, आणि सेकंड स्टेप आहे तुम्हाला तुमचं यूट्यूबचं अकाउंट क्रिएट करायचं आहे, तर जे चॅनल आहे ते क्रिएट करायचं. तर ह्या ज्या सगळ्या स्टेप्स आहेत ना त्याच्यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, पण आधी फक्त आपण स्टेप्स बघूया. तर पहिली स्टेप तुम्हाला कळली, account, email account, Gmail account तयार करायचं आहे, म्हणजे तुमचे मेल I D. Second आहे तुमचं जे यूट्यूबचं चॅनल आहे ते क्रिएट करायचं आहे तुम्हाला, एक प्रॉपर नेम वगैरे देऊन नक्की तुम्हाला व्हिडिओ कशामध्ये बनवायचे आहेत ते सगळं तुम्ही आधीच प्लॅन करा आणि मग त्यानुसारच नाव. जसं आता माझं मॅथचं चॅनल आहे तर माझ्या मॅथचं चॅनलचं नाव काय आहे, S M two math world. मी ते तिथे फक्त मॅथचे व्हिडिओ टाकत असते. आणि माझं जे दुसरं चॅनल जे हे आहे जे life of S M two, म्हणजे मी सोनाली मनोज मांजरेकर, मग life of S M two, मग ह्याच्यामध्ये मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकू शकते, व्लॉग आहे असं. त्याच्यामुळे प्रॉपर नाम सजेस्ट सिलेक्ट करूनच तुम्ही यूट्यूबचं चॅनल जे आहे ते क्रिएट करायचं आहे. ठीक आहे, थर्ड स्टेप आहे प्रॉपर व्हिडिओ रेकॉर्ड करणं. म्हणजे तुम्हाला शॉर्ट करायचं असेल किंवा लॉंग व्हिडिओ तयार करायचे असतील पण ते प्रॉपर व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करायचं आहे, क्लिअरिटी असली पाहिजे किंवा जे एडिटिंग असतं ते प्रॉपर केलं पाहिजे. तर पहिली जी स्टेप आहे व्हिडिओ बनवण्याची ती तुम्हाला व्हिडिओ शूट करायचं आहे, रेकॉर्ड करायचं आहे प्रॉपर. तुम्ही सध्या हातात असा मोबाईल घेऊन वगैरे पण शूट करू शकतात. सेकंड आहे एडिट करायचं. इनशॉट ॲप असतं, काइन मास्टर ॲप आहे, त्या ॲपमधून तुम्ही एडिट करायचं आहे आणि नंतर व्हिडिओ अपलोड करायचा आहे. व्हिडिओ डिटेलमध्ये जो लॉंग व्हिडिओ आहे तो कसा अपलोड करायचा त्याचा मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनवर क्लिक करा, मिळून जाईल.
त्याच्यानंतर जे आहे व्हिडिओ अपलोड वगैरे झाला, आता कन्सिस्टन्सी ती ठेवायची आहे. म्हणजे आता माझं पण सुरुवातीला काय व्हायचं, दोन चार दिवस व्हिडिओ टाकले नंतर टाकायचे नाही, कोणत्याही टायमिंगला अपलोड करायचा, त्यामुळे चॅनलला ग्रोथ म्हणजे होत नव्हता. आता निदान दोन हजार सबस्क्रायबर तरी झालेत, कारण की मी कन्सिस्टन्सी ठेवली, रोज एक शॉर्ट व्हिडिओ काय ना काहीतरी मी अपलोड करत असते. सध्या आता मी ही सिरीज सुरू केलेली आहे यूट्यूबची, बघू ह्याच्यामध्ये मला किती सक्सेस मिळतोय. तर मग मग यूट्यूब म्हणजे लॉंग व्हिडिओ आता मी अपलोड करते, कारण की माझं चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे, पण मला जे यूट्यूबचे जे डॉलर आहेत ते खूप कमी म्हणजे हे होत आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूप कमी, म्हणजे आज जर सेवन पॉईंट फाईव्ह असेल तर उद्या सेवन पॉईंट टेन डॉलर असं होतं. त्याच्यामुळे अर्निंग जितकी म्हणावी तशी होत नाहीये. पण आता मी सध्या लॉंग व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली, कारण आपल्याला जे ॲडचे पैसे येतात ते ॲड्स जे आहेत ते लॉंग व्हिडिओवरच लागतात ना, त्यामुळे तुम्हाला लॉंग व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. आणि तुमचा जो वॉच टाईम आहे तो सुद्धा लॉंग व्हिडिओमुळे लवकर कंप्लीट होतो, म्हणून लॉंग व्हिडिओ अपलोड करायचे. तर जे काही तुम्ही अपलोड करा ते प्रॉपर वेने अपलोड करायचं आहे, ठीक आहे. आणि कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, टायमिंग महत्त्वाचं आहे. कधीही म्हणजे एक फिक्स टायमिंग ठेवा, तुमच्या सबस्क्रायबरला माहिती असतं ना की हा या या वेळेला हा जो आहे तो अपलोड करत असतो, त्याच्यामुळे टायमिंग फिक्स ठेवा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. जर तुम्ही व्हिडिओ आठवड्यातनं एकदा टाकत असाल तर एकदा, पण त्या त्यावेळेला तो व्हिडिओ दुसऱ्या आठवड्यामध्ये गेलाच पाहिजे, ठीक आहे. तर आता छान तुमची कन्सिस्टन्सी आहे, तुमचे गुड क्वालिटी व्हिडिओज आहे, लोकांना ते व्हिडिओ आवडतात, मग हळूहळू तुमचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात आणि चार हजार तासाचा वॉच टाईम देखील पूर्ण होतो. नाही झाला तरी टेन्शन नाही घ्यायचं, माझं सुद्धा दोन वर्षांनी झालेलं आहे चॅनल आता मॉनिटाईज. मग आपण मेहनत करत राहायची, कधी ना कधीतरी आपल्याला यश नक्कीच मिळतं. तर तुमचं एक हजार तास आणि चार हजार तासाचं जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं की तुम्हाला YouTube Y T studio app असतं तिथं जा तुम्ही, किंवा आपलं गुगल गुगल सॉरी चॅनलचं जे पेज असतं तिकडे जा, तुम्हाला तिथे अप्लाय फॉर मॉनिटायझेशन असं एक बटन अपिअर होतं, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. तर तिथे तीन स्टेप्स असतात. पहिल्या स्टेप ती आपोआपच होते, म्हणजे क्लिक केलं की ते होत होतं प्रोग्रेसमध्ये जातं. सेकंड स्टेप खूप महत्त्वाची आहे, गुगल ॲडसेन्स अकाउंट क्रिएट करणे. तर हे जर तुम्ही प्रॉपर नाही केलं तर तुमच्या चॅनलवर ॲड वगैरे येणार नाही. त्याच्यामुळे गुगल ॲडसेन्स जे आहे ते प्रॉपर क्रिएट करायचे अकाउंट, तर त्याचे सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि थर्ड स्टेप जी आहे ती चॅनल आपलं रिव्ह्यूमध्ये जातं, म्हणजे गुगल सॉरी यूट्यूब जे तुमचं चॅनल आहे ते प्रॉपर चेक करतं की काय चॅनलमध्ये प्रॉब्लेम तर नाही आहे ना, जर कॉपीराईट स्ट्राईक वगैरे असेल तर मग तुमचं चॅनल कदाचित मॉनिटाईज होणार नाही. आता माझे दोन्हीही चॅनल मध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्याच्यामुळे ते मॉनिटाईज झालं. आणि जे काही माझे कॉपीराईट क्लेम आलेले ना तर ते मी सरळ प्रायव्हेटमध्ये व्हिडिओ टाकून दिले.
त्याच्यानंतर जी आपली पुढची स्टेप्स आहे, तुमचं चॅनल जर काही प्रॉब्लेम नसेल तर ते मॉनिटाईज होतं आणि तुमच्या चॅनलवर ॲड चालू होतात. सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला ॲड असतात किंवा मध्येच असं व्हिडिओ मोठा असेल तर मध्येच एखादी ॲड असेल, तुम्ही बाकीचे लोकांचे पण व्हिडिओ बघता ना त्याच्यामध्ये तुम्हाला कळत असेल. तर त्या व्हिडिओवर जे ॲड्स असतात ना त्या ॲडचे पैसे तुम्हाला जे यूट्यूब आहे ते पे करत असतं. म्हणजे काहीतरी <clears throat> sixty forty असं काहीतरी आहे, सिक्स्टी पर्सेंट आपल्याला, फोर्टी पर्सेंट यूट्यूब स्वतःला ठेवतं. तर त्या ॲडचे पैसे ते असतात. आणि शिवाय कोलॅबरेशन वगैरे असतं ना तर त्याचे पैसेसुद्धा आपल्याला येतात. म्हणजे तर मला तर अजून एकही कोलॅबरेशन वगैरे असं काही आलेलं नाही किंवा म्हणजे <clears throat> एखाद्या प्रोडक्टचे आपण ॲडव्हर्टाईज करतो त्याचं असं काही वगैरे आलेलं नाही अजून मला तरी, त्याच्यामुळे त्याबद्दल मी तुम्हाला नाही काही सांगू शकत. तर तिथूनही म्हणे पैसे कम आपण कमवू शकतो. आता हळूहळू तुमचे ॲड्स लागतात तेव्हा हळूहळू तुमचे ना डॉलर तयार होतात. मी ते मध्ये मध्ये व्हिडिओला फोटो बघा टाकते, ते असे डॉलर तयार होतात. तर ते डॉलर किती जमा होतात, आता माझे म्हणजे लॉंग व्हिडिओ मी खूप कमी टाकते, ॲक्च्युली वेळच भेटत नाही, लहान मुलगा आहे, त्याच्यानंतर मी क्लासेससुद्धा घेते, तर जसा वेळ मिळेल तसा मी अपलोड करत राहते, पण नाही जास्त मला वेळ मिळते. तर तुमचे जे डॉलर आहेत ना ते जर तुम्ही लॉंग व्हिडिओ वगैरे व्यवस्थित टाकले ना तर तुमचे ते डॉलर जमा होतील, पण ते पण खूप कमी होतात. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, समजा आज सा सेवन पॉईंट टेन असेल तर उद्या सेवन पॉईंट फिफ्टीन सिक्स्टीन असं होतं. किंवा एखाद्या दिवशी व्हिडिओ चांगला व्हायरल झाला एखादा तर त्याच्यावर ॲड येतात, त्याच्यामुळे मग एखाद्या दिवशी ती म्हणजे पॉईंट थर्टी पॉईंट फिफ्टी असे काही ते डॉलर जमा होतात. आणि मग तुम्हाला जर जास्त याच्यामध्ये पैसे कमवायचे असेल तर तुम्हाला खूप जास्त मेहनत घेऊन तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ एडिट करून, आणि शेवटी नशिबाचा सुद्धा भाग असतो थोडासा, तर चांगला व्हिडिओ व्हायरल झाला ना तर मग तुम्हाला म्हणजे असं मिलियनमध्ये वगैरे किंवा लाखांमध्ये तरी तुमचे व्ह्यूज असायला हवेत तर तुम्हाला चांगलं पेमेंट मिळतं. अदरवाईज थोडं थोडं का असेना पेमेंट मिळतं. आता मी क्लास करता करता लहान मुलाला बघता बघता दोन दोन चॅनल माझे हे ऑपरेट करते, त्याच्यामुळे मला महिन्याला थोडेफार असे पैसे मिळतात, म्हणजे दोन तीन हजारच पकडा, कारण की चार पाच महिन्यांनी एकदा माझं चॅनल म्हणजे शंभर डॉलर तयार होतात, जमा होतात आणि मग नंतर मला पेमेंट मिळतं, नऊ दहा हजार वगैरे असं मिळतं. मग तुम्ही काउंट करू शकता महिन्याला किती मिळतं, दोन तीन हजार असे जमा होतात. पण ठीक आहे ना, काम करता करता माझं हे होतं आणि माझी सध्या अजून माझं काम सुरू आहे. आता जे डॉलर आपले जमतात ते दहा डॉलर झाल्यावर ह्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण आपण गुगल ॲडसेन्स क्रिएट करताना जो ॲड ॲड्रेस टाकलेला त्या ॲड्रेसवर आपल्या घरी एक पिन येतो, सिक्रेट पिन असतो ना, तो पिन येतो. त्या पिनवर पुढे आपल्याला नंतर अजून बँकेचे डिटेल्स वगैरे ते सगळं द्यायचं असतं, I F C code वगैरे टाकून ते सगळं आपल्याला पुढे ती प्रोसिजर असते. ती पण एक मी एकदा मी म्हणजे माझं हे ह्या चॅनलचे जे मी हे करेल ना तेव्हा स्क्रीन रेकॉर्डिंग करून ह्याचा सुद्धा व्हिडिओ बनवेल, कारण माझे आताच दहा डॉलर जमा झालेले आहेत, तर मग मी ते सुद्धा बनवून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर दहा डॉलर जमल्यावर आपल्या घरी पिन येतो, आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन आणि आपलं म्हणजे पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन वगैरे होतं प्रॉपर.
ते झाल्यानंतर शंभर डॉलर झाले की फायनली आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतात. खूप खूप म्हणजे खूप हॅपी मुमेंट असतो हा, जेव्हा आपल्या अकाउंटला असे पैसे वगैरे येतात, कारण आपली मेहनत रंग लाती है ना, खूप छान वाटतं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगितलं आहे ते सगळं नीट समजलं असेल. समजलं असेल तर प्लीज मला कमेंट करून तसं सांगा, म्हणजे अजून मला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. म्हणजे नक्की मी सांगते ते तुम्हाला नक्की कळते की नाही, मला तरी कसं कळेल ना. त्याच्यामुळे जर तुम्हाला या मी जे हे जे व्हिडिओ बनवते यूट्यूब रिलेटेड त्याची जर तुम्हाला काही मदत होत असेल, तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर नक्की मला तसं प्रतिक्रिया द्या तुमच्या, म्हणजे मला अशाच प्रकारचे व्हिडिओ पुढे कंटिन्यू करता येतील. तुमचे खूप खूप आभार, असंच तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.